नवीन गाडीवाल्यांच्या माहिती नाही मला तर वेळ होतो.
देऊ इसको इधर मत ना.
दिवसभर काम केलेलं आहे तरी पण कंटाळा का बघ ना.
थांब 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 थांब. अरे काढ ना सगळे ह्याच्यात.
सर्व काढ, सर्व काढ.
मध्ये गलगलीत आहे तो.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत शिंदे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Prashant या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, आज आम्ही सगळे भावंडे एकत्र आलो आहे आणि आजचा आमचा प्लॅन आहे पोपटी बनवत आज नाईट आउट. इकडे तयारी चालू आहे.
हा का हा हा बघ.
इकडे भामरोड वगैरे काढून झालेले आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू राहा.
टाका
सांगतो काय
इकडे बघा,
त्यात कांदा करून.
हा टाकू आहे कुठं त्याच्यात टाकाय.
चिकन मॅग्नेट करून घेतात.
टाकला सगळा मी, अजून लागल.
अजून होती एक.
थांब जरा. चार फुलं फोड की.
हे फोड दोन्ही.
खोललेलंच आहेस ना.
नाही, पूर्ण फोड.
आणि याला तेल नाही केला ग.
लावलं की ते
दही कमी झाला.
कमी झाला.
दही कमी झाला सांगतो काय.
अरे त्यापेक्षा ना असं तवा आणायचा, मस्त फ्राय करायचा आणि खायचा.
ते मच्छी फ्राय सारखं
आणि ते हे आणलं आणख्या तू शेंगा आणल्यास?
शेंगा पाहिजे होत्या, पावट्याच्या शेंगा. पावट्याच्या
मग शेंगा मग बिना शेंगाचं होणार आहे ते.
पावट्याच्या शेंगा पाहिजे होत्या.
हट, शेंगा होत्या ते आणजा ना. राजूने आणलं नाहीत ना?
ते घरात आणले मी.
नाही, आणि राजूने पण आणलं नाहीत ना.
हे घर आणलेच ना.
आमचे ते घेवड्या ना, आम्ही
ते घरात आहे.
कुठे आहे घेवड्या ना? पावटा पाहिजे आपल्याला.
घेवड्या का?
तुला जो हा बाळा हा मसाला
मग थांबा, तो आता नको टाकू, थांबा.
आता का
मग कधी सांगणार?
पहिला मीठ आणा, पहिला मीठ आणा.
मिठाने अंडी टाक.
दादाच नाही याच्यात.
अंडी काढ त्याच्यातली.
दोन अंडी काढा बरोबर.
नाही झोपायला गेला तो.
वडग्याला झोपायला गेला.
हा टाकू ना, हा पण टाकू तंदूर मसाला.
झाल्यावर बोलूया म्हटलं. टाका की. इकडे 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 इकडे.
लाल मसाला पण
इकडे थर लावून घेतात.
बर, पूर्ण पॅक कर, पूर्ण खाल ना
कुठे गेला?
अरे साईडला वा.
पहिला बोल.
अरे तो फोन ठेवू ना तो वर,
राहू दे, खिशात ठेव.
शेंगा कुठे गेला अंदाज त्या?
झाला.
धुवायची गरज काय होती त्याला? किडे असतात आधी आतमध्ये.
निवळ पूर्ण, निवळ पाणी निवळ.
आणि मीठ टाक आता त्याच्यावरती.
मामा काय खाणार आहे? मामाचा उपवास आहे.
फ्लॅश लाव त्याला दिसली.
मार्गशीर आहे.
अरे वरना फ्लॅश चालू कर, बॅक कॅमेरा मागे.
बॅक कॅमेरा फ्लॅश कुठं?
कॅमेरा चालू कसं बनवणार?
फ्लॅश चालू त्याला तुला सांगतोय तर.
तो कशाला व्हिडिओ बनवतो?
केळीचं पान इकडं कशाला पाहिजे?
हा काय भाऊ आहे का काय? बघू रे.
मग खाली टाकायला लागलं ना.
नाही लागणार चिकन नाही. थोडस हलकासा मीठ टाक
किती आहे?
नाही की.
आणि अंडी आणि हे लाव चिकन.
थांबा, दुसरं लावायचं आपल्याला.
थांब थांब.
काय?
आहे बस आहे गावात.
शेंगा टाकल्या?
टाकलं ना.
हो, तू बरं आहेस ना?
मीठ द्या.
हा, जास्त मीठ टाकू नका. ह्याच्यात मीठ टाकायचा नसतो, तुला आपण टाकलाय जास्त.
थंडी बिंडी आहे काय?
हा ना.
हा, मम्मी बरी आहे ना?
आणि कर आहे जो खारट जो.
हम्म हम्म.
हार्ड झाले की यांची हे करतो बघ.
काय करते?
टाक अजून.
अरे ह्याचं मीठ नाही लागत तिकडे.
टाक टाक.
आणि भाऊ.
अजून त्याला माहिती आहे.
हो हो, माघारी आहे की.
अजून त्याला पाणी सुटणार आहे थोडं की अजून मीठ हातात.
अजून पाहिजे.
गोल फिरव फक्त साईडनी.
किती?
हा, बस झाला, थांबव आता. गोल फिरव फक्त साईडनी.
नायगावरून आणलंच नाही ना, आमच्याकडे तर खाता नाही. नायगाव मी- मिठासाठी फेमस.
काका झोपले, ते काय बनवतात म्हणून आले बघायला.
अंडी घे. काय करतोय बाळा तू?
हम्म.
थर लावतोय.
भरपूर.
पण ते असं गोल करून चिकन ठेवतो ना आतमध्ये.
आणि फोड.
अंडी फोड.
फोड फोड नाही.
अरे ते हे फोड म्हटलं.
डायरेक्ट टाक, डायरेक्ट असं ग- गसके उडून टाक डायरेक्ट.
चिकन ठेव आणि त्याच्यावर अंडी अलगद ठेव.
हा.
अरे पण असं चिकन कडू नाही होणार डायरेक्ट भांबरूड.
मग भांबरूटची टेस्ट लागते चिकनला.
आपण असं पॅकिंग करतो.
नाही नाही.
चिकन पॅकिंग नाही करत त्याला विचार.
चिकन नाही पॅकिंग करत, असाच असतो चिकन.
नाही रे.
जेव्हा मोठे पीस बनवतो ना मोठे, त्याला पॅकिंग करायला लागते.
नाही नाही, चिकन पॅकिंग करत नाही, असंच असतं.
उद्या पुण्यात काम मला समजायचं, जुलुब्या बसू नका.
तरी पण विचारा.
अगं नाही, थांब.
करू दे ना, एकदा सक्सेस झाला ना की काय टेन्शन नाही.
नाही करत.
पुढच्या टायमाला बनव चांगली.
बसाय पण हा.
असंच असतं ते. किती बस झाले ना?
मला ह्याच्यात दाखवत नाही टॉर्च.
किती झाले टाकतोस ते बघ.
किती घेतली? पाच.
चिकन जास्त टाक, चिकन त्याच्यात जास्त राहायला पाहिजे.
नवीन गाडीवर माहिती नाही मला तर वेळ होतो.
दो इसको इधर मधनं.
दिवसभर काम केलेलं आहे तरी पण कंटाळा काय बघ ना.
थांब थांब थांब.
साईडला जा.
अँगल गेली ठेवताना काढते नीट मडकं ठेवताना काढ.
अरे ते हे वरच काढा.
हे मयूर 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 मयूर.
जास्त हे निकाल.
पहिली हे कर आणि पूर्ण साईडने लाकडं लावून घे आणि नंतर पेंडा लाव साईडने.
राजू, पासवर्ड काय?
कॅमेरा उघड ना तिथनं, दाबून धर कॅमेरा.
आरामात ठेव.
सोड.
पलटी पकडे पाय तू बाजू.
नाही पडणार रे. हा हो ना.
हात बी धुवायला. तीन तीन सेकंद घे बापा.
ठेवलं का?
हा, आता हे साईडने जवळ कर सगळं. आता लाकडं म्हणजे अजून लाकडं आज मोडली पण नाही आणि तेवढी मोठी ठेवली नाही पण.
मला सिमेंट.
तुला नाही माहित.
हे मयूर.
हे लाव, पेंडा लाव. बाला कुठे गेला? पेंडा लाव. पेंड्याचं होम करशील.
हे साईडने काढ.
तिकडची पण सोड. नाही नाही, थांब, लावू दे सध्या, नंतर बघू. पेंडा दे, पेंडा पेंड्याने पेटवू दे ना.
ही तार बाजूला ठेव. ही तार काढ पहिली.
आलं तर बांधा दुसरी म्हणायचं.
आडवा पण पहिला साईडने पण घे आडवा.
पेटव. नाही, राहू दे हो.
राहू दे.
लाकडं जळतील ना.
नाही कुठं.
नार नाही फुटत.
हे घे चटई तिकडे घे.
ही चटई ह्या इकडे.
आतमधनं पेटणार नाही तू.
लाव तू पेंडा, पेटणार एकदा इस्तो उदे ती लाकडं देते.
म्हणजे काठी घे.
बाला.
खाली पडेल.
अँगल घेतला का?
खाली काठी घे, पिंडा येईल खाली.
नाही नाही फुटत नाही नाही.
ये ये सावकाश.
थांब, खालचं सोडायला लागेल, पाणी आला तर.
हे सुरी घे, सुरी.
पाणी आला.
यार व्हिडिओ व्हिडिओ करा.
राजू मोबाईल.
सुरी घे, सुरी.
व्हिडिओ नाही करणार रे.
राजू मोबाईल.
तिथे घाण केला ना त्याने.
पाणी निघणार त्याच्यात ना.
पाणी निघू दे.
अरे सुरी दे की मग.
वरचं नको ना काढू तिथे.
बाहेर लागणार.
उलटा नाही करत. अरे बाहेर घे, उलटा
मग पाणी काढ, पाणी काढ साईडने पहिलं.
अरे पण ह्याच्या आधी भांबूड आहे ना, मग उभा कर ना.
नाही, सगळंच वतायला लागतं एकत्र.
वाचायला लागणार. उभा कर.
पाणी
जरा तू उचल, जरा उचल फक्त, जरा उचल.
पाणी सुटतो.
पाणी सुटतं मग ते भांबरुडला सुटला असेल नाही.
कडू आहे.
नाही.
कडू नाही होत.
ग्रेव्हीला.
अरे सुरी दे ना.
दादा उठवले, कोण गेला उठवा?
कोण? मी कुठे गेलोय? मी काय गेलतो आता चालू.
त्याच्यामुळे.
अरे भांबरूट काढा हाताने.
होत.
जा ना पांड्या, तिथे इथं झोपल्या.
अरे सुरी दे की, सुरी पण नाही.
हाताने काढ ना, तुला सवय आहे ना.
जा ना, तुला सांगितलं ना उठवायचं. अरे जा ना, इथले इथे समोर तर जायला.
हा बाय, वास बाग.
ए बापरे, दादाला बोलव. ए.
नाही, सुरी इकडे दे.
अरे ते काढा पहिले ते.
त्याच्यावर नको टाकू.
बाहेर काढ ना, बाहेर काढ जरा.
आता बाला करायचं.
शिजला नाही वाटतो. शिजला असेल.
पीस आला पाहिजे बाहेर आधी. हा काय आला? मसाल्याला धम पण लागला.
नाही शिजला.
थांबा, अगोदर जाऊ नका, दादा होतो.
अरे, काढ ना सगळे ह्याच्यात.
सर्व काढ, सर्व काढ.
परत काढ.
खाना शिजला मधला.
तुका पण शिजला पाहिजे.
हे का? यांगे हे काय कुठे हे घे. हे का?
टेस्ट पण नाही. मी खाल्ले तर पोपटी.
त्याला उजेड कमी पडला जरा. हा इस्तो.